महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा मागे घ्यावा या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या पुढाकारातून आज गोंदिया उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत राज्य सरकारवर टीका केली व राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदन सादर केले. आंदोलकांनी म्हटले की हा कायदा लोकशाहीविरोधी असून नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा आहे. भारतीय संविधानात मूलभूत अधिकारांना धक्का पोहोचवणारा असल्याने हा कायदा तातडीने मागे घेण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनात खासदार डॉ. नामदेवराव किरसान, काँग्रेस जिल्हाध्यक्ष दिलीप बनसोड, प्रदेश सचिव अमर वराडे, राष्ट्रवादीचे सौरभ रोकडे, शिवसेना उबाठा गट जिल्हाध्यक्ष पंकज यादव, कम्युनिस्ट पक्षाचे हौसलाल रहांगडाले यांच्यासह विविध पक्ष व सामाजिक संघटनांचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरकारवरच्या नीतीच्या विरुद्धात रोष आहे. सरकारच्या मन पूर्ण पापी आहे. जनसुरक्षा विधेयकाच्या नावानं सरकार हिटलरशाहीचं शासन ज्या प्रकारे देशात आणणं इच्छितो, तशाच प्रकारचं शासन या महाराष्ट्रामध्ये आणू इच्छित आहेत आणि त्याच्या सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी खासदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये तीव्र विरोध केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विरोध दर्शवला जात आहे. शासनाची नीती साफ नाही आहे. त्यांना जनतेसाठी उठवणाऱ्या आवाजांच्या विरुद्ध हे दडपणशाही विधेयक आणत आहे. त्याच्या आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं तीव्र निषेध करतो.
हा ॲक्च्युली जनतेच्या अधिकारावर गदा आणणारा कायदा आहे. जनतेने कुठल्याही प्रकारचे आंदोलन करू नये अशी सरकारची अपेक्षा आहे आणि हा जनसुरक्षा कायदा नसून हा सत्ता सुरक्षा कायदा आहे. म्हणजे सत्तेतल्या आमदारांनी, त्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी विधानसभागृहामध्ये पत्ते खेळले तरी लोकांनी आंदोलन करू नये. सत्तेतील आमदारांनी हॉटेलमध्ये काम करणाऱ्या सामान्य गोरगरीब वेटरला मारहाण करी बुक्क्यांनी मारलं तरी लोकांनी आंदोलन करू नये. सत्तेतल्या सामाजिक कल्याण मंत्र्यांनी नोटाची बॅग भरून आपल्या घरी सिगरेट पितांनी दिसलं तरी लोकांनी आंदोलन करू नये. देवेंद्र फडणवीसांनी मराठ्याचं आंदोलन चिघळत ठेवून शेवटी ओबीसींवर गदा आणणारं काम केलं, ओबीसीचं आरक्षण हिनावून घेण्याचं काम केलं, तेव्हा ओबीसींनी आंदोलन करू नये यासाठी सत्ता सुरक्षित असणं आवश्यक आहे आणि म्हणून सत्तेच्या विरोधामध्ये कुठलंही आंदोलन होऊ नये हा त्यांनी सुरक्षा कायदा आपल्या स्वतःसाठी केलेला आहे. याचा आम्ही काँग्रेस आणि संपूर्ण महाविकास आघाडी तीव्र निषेध करतो.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.